ज्येष्ठ शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांचं पुण्यात निधन, वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. ज्येष्ठ शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांचे पुण्यातील राहत्या घरी निधन झालेले आहे. वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. त्यांच्या निधनाने संगीत क्षेत्राला मोठा धक्का बसलेला आहे. प्रभा अत्रे आज स्वरप्रभा या कार्यक्रमात गायन करण्यासाठी पुण्याहून मुंबईला जाणार होत्या. मुंबईत त्यांच्या गायनाचं आयोजन देखील करण्यात आलेलं होतं. वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षी देखील त्या गाणं गात होत्या आणि सार्वजनिक कार्यक्रमांना उपस्थित राहत होत्या. पहाटे झोपेत असताना प्रभा अत्रे यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्यांना उपचारासाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील दाखल करण्यात आलं. मात्र त्याआधीच त्यांचं निधन झालं होतं. प्रभा अत्रे यांचे नातेवाईक अमेरिकेत असल्याने ते भारतात आल्यावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण या पुरस्कारांनी त्यांना गौरविण्यात आलेलं होतं. प्रभा अत्रे या किराणा घराण्याच्या गायिका होत्या. संगीत क्षेत्रातील योगदानाबद्दल भारत सरकारने त्यांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलं होतं. Bureau report, S B N Marathi, Pune.